संत ज्ञानेश्वर महाराज अभंग एकोणतीस. वेद प्रमाण करवया गोकुळासी आला, की नाटळीचा कुवासा झाला ब्रह्मा आणि गोवळा. ब्रह्मादिका वंदियो ऐसा निगमू पै लाजविला, गणिका स्वीकारी राहो मांडला, की दशरथ पत्नी चुकविला एका ते म्हणे जागा. एका ते म्हणे रे निजा, तै मुचुकुंदापे काळ यवनू आणिला रया. विरोचन सूत बळी बांधोनी जेने निगड निबद्ध गजा सोडविले. एकाची बालके काळापासूनिया हिरे, एका बाळाचे बाप विदारिले. शिशुपाळा जैत देऊनिया शोखी, पाहे पा आपणची जिंकली रया. गुरु दुर्वास याचिये भक्ती आणि त्याची येची रथी, देवी रुक्मिणी सहित खांदू चालविला. तो तेने माने फुंदो पाहे तव कोलतिया, भेने त्रैलोक्य हिंडविला. पैजा सारुनी हाती सुदर्शन वसविले, की भीष्मपण साचू केला. जितुकाची कौरवा तितुकाची पांडवा, अचोज हा अमुलारया. जमदग्नी जनकाचा ओल भूमी न पडावा. हा टावो परी पितृभक्तीची आवडी, जेने साचपणा कारणे माता वदिली, की पुराणे खोचिली तोबी. असुर दैत्य संहारिता बापू तयांची पातके दवडी. प्रजासी रायाची अन रायासी कवन, नेमू हे तो संतपणाची प्रौढी रया. या परी चराचरींचे दानव दिवसुनी पुसले परोपरी, तव यादवासी अंबुलेपणची आस झाली थोरी. प्रभास क्षेत्री अवघिया ते केली एकसरी, देवकी पुतना नोळखिजे वैरभक्तीसी एकीची ओवरी. पवनू काय पंतु शोधूनिया चाले, समर्थू करील ते उजरी रया. या गोविंदाची माव हे तो ब्रह्मदिकांसी कुवाडे, तो हा मायेचेनी साचपणे न घेपवे. प्रकृतीचे गुण ते याचिये गावीचे, तो करील ते अनुचित बरवे. लागावियाचे भ्रमू लागवीच जाणे, यासी काही नबल नवे. बाप रखुमादेवी वरू जाणितला, तरी उकलेल आघवे रया. या अभंगाचा अर्थ असा होतो की या श्रीकृष्ण परमात्म्याने वेद प्रमाण करण्याकरिता गोकुळात अवतार घेतला. तो ब्रह्मादिकांना वंद्य असला तरी सर्व प्रकारे खोड्या करणारा म्हणून नाठाळपणाचे घरच होऊन बसला. परब्रह्म श्रीकृष्ण येथे गोकुळात गुरे राखू लागल्यामुळे शास्त्रांच्या प्रतिपादनाला लाज आली. अशा त्या श्रीकृष्णाने काय काय वाईट गोष्टी केल्या त्या पहा. गणिका वेशाचा स्वीकार केला. मग सहजच बाकीच्या लग्नाच्या बायकांशी द्वेष वाढला. यानेच राम अवतारामध्ये आपला बाप दशरथ त्याला नेमका पतनात घातला. एकाला पळ म्हणायचे, एकाला पाठीस लाग म्हणायचे. मुचुकुंदाला मारण्याकरिता काळ यवनाला आणले. प्रल्हादाचा नातू म्हणजे विरोचनाचा मुलगा जो मोठा भक्त बळी, त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्यास पाताळात घातले. आणि यह कश्चित पशु जो गजेंद्र त्याला नरकापासून सोडवले. आपल्या सांदीपन गुरुचा मेलेला मुलगा काळापासून हिरावून आणला आणि प्रल्हादाचा बाप जो हिरण्यकश्यपू त्याला पोट फाडून मारला. शिशुपाळ हा चेदी देशचा राजा असून पांडवांचा मावस भाऊ होता. रुक्मिणी यास द्यावी असा तिचा बाप भीमक याचा बेत होता, पण श्रीकृष्णानेच तिला पळवून नेले. धर्मराजाने राजसूय यज्ञात कृष्णाला अग्रपूजेचा मान दिला.
तेव्हा शिशुपालाने श्रीकृष्णाची अतिशय निंदा केली, म्हणून श्रीकृष्णाने आपणच त्यास मारले. अतिश्रेष्ठ गुरु जे दुर्वास ऋषी, त्यांची श्रीकृष्णावर फार भक्ती होती. त्यामुळे त्यास आपल्या रथात बसून श्रीकृष्णाने रुक्मिणीसहित तो रथ घोड्याप्रमाणे ओढून नेला. त्या योगाने दुर्वासास मोठा अपमान उत्पन्न झाला. त्या अपमानाने त्याने महाभागवत भक्त जो अंबरीश राजा त्याला तीर्थ घेऊन द्वादशीचे पारणे सोडल्याबद्दल शाप दिला. तेव्हा दुर्वासाच्या पाठीमागे सुदर्शन चक्राचे कोलीत लावून त्याला त्रैलोक्यात हिंडवयास लाविले. श्रीकृष्णाने भारतीय युद्धात मी आता हातात शस्त्र धरणार नाही अशी पैज मारली होती. ती पैज एका बाजूस सारून हातात सुदर्शन घेतले आणि भीष्मांचा पण खरा केला. हा जितका पांडवांना प्रिय होता तितकाच दुर्योधनासही प्रिय होता. परशुरामाचा बाप जो जमदग्नी, त्याची बायको रेणुका हिला एकदा नदीहून येण्यास विलंब झाला. त्यामुळे जमदग्नीने रागावून आपला पुत्र जो परशुराम त्याला आपल्या आईस ठार मारण्यास सांगितले. आपल्या पित्याचा शब्द व्यर्थ न व्हावा अशी पितृभक्ती परशुरामाच्या ठिकाणी असल्यामुळे आपल्या पित्याच्या वाणीला सत्यपणा येण्याकरिता त्याने आपल्या आईस ठार मारले. मातृवध वाईट खरा, तरी परशुरामाची कीर्ती पुराणाच्या रूपाने वर्णन केली. बाप बाप धन्य धन्य त्या श्रीकृष्णाची. त्याने जितके दैत्य मारले त्या सर्वांची पातके नाहीशी करून टाकली. प्रजेच्या व्यवहारात सत्यपणाच्या निर्धाराकरिता राजाची शपथ घालतात, पण राजाच्या वागणुकीला नियम कसा घालावा? त्याप्रमाणे जीवाला जगदीश्वर श्रीकृष्णाचे भय आहे खरे, परंतु श्रीकृष्णाला कोणाचे भय असणार, अशी त्याच्या वागणुकीची प्रौढी आहे. याप्रमाणे चराचरातील दैत्य शोधून निरनिराळ्या प्रकाराने मारले. त्यामुळे सर्व यादवांना संपन्नतेची मोठी घमेंड झाली. म्हणून त्यांनाही प्रभासक्षेत्री नेऊन त्यांचाही नाश केला. ही आपली आई देवकी किंवा ही विष पाजण्याला आलेली पुतना अशा द्वैतभाव त्याच्या मनात राहिला नाही. वैर आणि भक्ती ही एकाच किमतीने त्याच्या ठिकाणी राहतात. वारा हा कधी चांगला किंवा वाईट मार्ग शोधून चालत असतो काय? त्याला बरे वाईट कोणतेही मार्ग सारखेच. समर्थ भगवान श्रीकृष्ण जे करील ते सर्व उत्तमच. या भगवान गोविंदाची माय म्हणजे माया काय आहे हे ब्रह्मादिकाला कळणे सुद्धा कठीणच आहे. असा परमात्मा श्रीकृष्ण मायेच्या स्वाधीन होत नाही. त्या मायेचे म्हणजे प्रकृतीचे सत्वरजादी गुण ते जणू काय याच्याच घरचे. त्या गुणाच्या सहाय्याने याने लोकदृष्ट्या एखादे अनुचित कृत्य केले तरी ते चांगलेच. बहुरूप्याने दाखवलेला खोटा व्यवहार बहुरूपीच जाणतो, यात काही नवल नाही. रखमादेवीवर जो बाप श्री विठ्ठल त्याला यथार्थ जाणले तर ही सर्व कोडी उकलतील रे बाबा. राम कृष्ण हरी.